नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता दादाने दरवाजा बंद केलेला असतो, पण रायाने काय हार मानलेली नसते. राया दरवाजा बाहेरच उभा असतो. त्याला मिसफायरचं बोलणं आठवत असतं. मंजिरीने सांगितलेलं असतं, राया माझ्यावरती अशी वेळ कधी येऊ देऊ नको ज्यामुळे मला दादाला किंवा तुला दोघांपैकी एकाला निवडावं लागेल. अशी वेळ माझ्यावरती कधी येऊ देऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर तू म्हणाली होती, पण माझ्याकडनं खरंच खूप मोठी चूक झाली. कसा शेखर आला आणि रायाला तिकडे घेऊन गेला आणि राया या सगळ्यात कसा फसला हे सगळे क्षण रायाला आठवू लागतात. आणि आल्यानंतर दादाने कसं या लग्नाला विरोध केला, हे लग्न होऊ शकत नाही हे सांगितलं. पण नाही मिसफायर, काय बी झालं तरी मी हार मानणार नाही. दादा मला भेटणार आणि मी त्याच्याशी बोलणार, त्याशिवाय हा राया इकडनं कुठे बी हलणार नाही असे रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे आता शंतनू दादा रूममध्ये जीजीला म्हणत असतो, ना मी त्या रायाला भेटणार आहे ना मी त्याच्याशी बोलणार आहे. तेवढ्यात मंजिरी येते आणि मग ते दादा त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी त्याच्याशी काही बोलायची गरज नाही, त्याला काही समजायची गरज नाही. अगं तू कितीही डोकं आपटलं ना तरी दगडाला शेवटी काही कळत नाही. त्यामुळे मंजिरी उगाच काही बोलू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला बोलायचे दादाशी आणि दादालाही बोलावंच लागेल माझ्याशी आणि ऐकावंच लागेल माझं म्हणणं. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, हो का, जबरदस्ती का इथे काही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्याला काय म्हणतात हे मला माहिती नाही दादा, पण रायाला तू एकदा भेटावं, त्याच्याशी बोलावं मला असं वाटतंय. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, नाही या, एक संधी दिली होती मी त्या रायाला, पण आता मी माझा निर्णय सांगितलाय मंजिरी, तुझ्याबरोबर लग्न करण्याची लायकी नाही त्या गुंडाची, त्यामुळे आता हा विषय बंद झालाय, मी त्याला भेटणार नाही आणि बोलणारही नाही. तेव्हा मंजिरी लागते, दादा जेवढं मी तुला ओळखते ना तेवढंच मी रायाला ओळखते, जेवढा तू हट्टी ना तेवढाच राया हट्टी. त्यावर लगेच शंतनू लागतो, मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, दादा तुला ऐकावंच लागेल, राया खरंच खूप हट्टी तुझ्यासारखाच. जोवर तू त्याला भेटत नाही, त्याच्याशी बोलत नाही ना, तोवर राया दरवाजाच्या बाहेरनं कुठेही हलणार नाही. वाटलंच तर तुला खात्री नसेल तर तू बघून घे. तेव्हा शंतनू हसू लागतो आणि लागतो, वा मंजिरी वा, अगं किती त्या रायाच्या नाटकात फसणार आहे. अगं या असल्या लोकांना ना पेशन्स नसतो, जास्त वेळ थांबू शकत नाही. बघ जरा वेळ थांबेल, तुला वाटतंय ना तसं थोडा वेळ थांबला असेल तो, थांबेल पण थोडाच वेळात कंटाळून निघून जाईल बघ. मग तू म्हणशील दादा अगदी बरोबर बोलत होता. त्यामुळे मंजिरी त्या रायाचा विषय काढून टाक. तेव्हा मंजिरी लागते, नाही दादा चुकतोयस तू, जर तुला खात्री करून घ्यायची असेल तर तू बघ, राया तुला भेटल्याशिवाय तुझ्याशी बोलल्याशिवाय कुठे बी हलणार नाही. तुला खात्री करायची असेल तर तू करू शकतोस. असे म्हणून मंजिरी तिकडनं निघून जाते. जीजी आता तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस इकडे रात्र झालेली असते तरी राया बाहेरच उभा असतो. आता जीजी लगेच रायासाठी जेवणाचं ताट घेऊन येते आणि दरवाजा उघडून रायाला म्हणू लागते, राया अरे तू काही खाल्लं नसेल ना, तुला भूक लागली असेल, थोडंसं काहीतरी खाऊन घे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी तू कशाला आली इकडे? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे ऐक ना, थोडंसं खाऊन घे ना, हे बघ मी ताट आणलंय, तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, जोपर्यंत शंतनू दादा मला भेटत नाही, माझ्याशी बोलत नाही, तोपर्यंत मी काय बी खाणार नाही, मी इकडे असाच उभी राहणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी माझं ऐक, तू जा आतमध्ये, तू आराम कर, हे बघ उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि एक गोष्ट लक्षात ठेव जीजी, आता तुम्हाला कुणालाही दरवाजा उघडायची गरज नाही, कारण जेव्हा शंतनू दादा स्वतः दरवाजा उघडेल आणि माझ्याशी बोलेल ना तेव्हाच हा राया खाणार पिणार, तोपर्यंत हा राया इकडनं कुठे बी हलणार नाही. त्यामुळे जीजी जा, दरवाजा बंद करून घे आणि पुन्हा कोणी बी दरवाजा उघडू नका, कारण जोवर शंतनू दादा माझ्याशी बोलत नाही तोवर मी कुणाशीच बोलणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी ऐक ना गं माझं, नाही खायचंय मला, जा तू दरवाजा बंद करून घे आणि आता शंतनू दादाने उघडल्याशिवाय हा दरवाजा उघडणार नाही असे म्हणून आता जीजी लगेच आतमध्ये निघून जाते. जीजीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, तिला खरंच खूप वाईट वाटतं. ती रायाच्या तोंडावरती आता पुन्हा दरवाजा बंद करून घेते. राया मात्र तिकडेच उभा असतो. तर इकडे आता रात्रीचे 9 वाजलेले असतात, तरीही राया बाहेरच उभा असतो. आता मंजिरी लगेच जेवणाचं ताट करते आणि दादाला आवाज देऊ लागते, दादा अरे ताट वाढलंय, चल जेवायला. आता लगेच दादा बाहेर जेवणासाठी येतो, बघतो तर एकच ताट असतं केलेलं, बाकीचे सगळेजण उभेच असतात. त्याच वेळेस शंतनू लागतो, तुम्हाला जेवायचं नाही का, का तुम्ही जेवलात सगळं? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, शंतनू तू जेवण करून घे, मला भूक नाहीये. आता लगेच नानांना राग आला हे मात्र शंतनूला कळालेलं असतं. तेव्हा शंतनू आता टेबलवरती बसतो आणि आता जीजीला म्हणू लागतो, जीजी तुम्हाला नाही जेवायचं का? जीजी आता रागात म्हणू लागते, मला भूक नाहीये, तू जेवण करून घे. आता लगेच शंतनू म्हणू लागतो, अच्छा म्हणजे हा राया बाहेर उपाशी उभा आहे म्हणून या सगळ्यांना जेवायचं नाहीये, तर किती या गुंडासाठी काय काय करणार हे लोक काय माहिती, पण जाऊ द्या, चला आपलं घ्या जेवण करून, असे तो मनाशीच म्हणू लागतो. आता शंतनू मात्र एक घास खाणार, ते शंतनू लागतो, अच्छा म्हणजे आता हा राया जोवर नाटकं करणार तोवर ही लोकही उपाशी राहणार, बघूया किती वेळ उपाशी राहू शकतात, भुका लागल्यानंतर आपोआप भांडी चापतील आणि खायला सुरुवात करतील, चला आपलं घ्या खाऊन, असे म्हणून शंतनू दादा मात्र जेवण करतो. त्याच वेळेस आता सगळं आवरल्यानंतर मंजिरी लगेच आता दरवाजा उघडणार. ते जीजी म्हणू लागते, थांब मंजिरी, दरवाजा उघडू नको. शंतनू दादा मात्र भिंतीच्या डोकावून त्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा मंजिरी लागते, का जीजी? अगं मला रायाशी बोलायचंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, रायाने तसं ताकीद देऊन सांगितलंय, कारण जोवर शंतनू दादा दरवाजा उघडत नाही तोवर कोणीही दरवाजा उघडायचा नाही, कारण आपल्याशी तो आता बोलणारच नाही. जेव्हा शंतनू दादा त्याच्याशी बोलेल तेव्हाच तो आपल्याशी बोलणार आहे मंजिरी. त्यामुळे मंजिरी त्याने मला सांगितलंय कोणीही दरवाजा उघडायची गरज नाही, आता फक्त हा दरवाजा शंतनूच उघडू शकतो. तेव्हा मंजिरी लागते, पण जीजी. आता जीजीलाही वाईट वाटले असतं, सगळ्यांना मात्र खूप टेन्शन आलं असतं. मंजिरी मात्र आता तिथेच दरवाजाजवळ येते आणि दरवाजावरनं असा मायेने हात फिरू लागते. त्याच वेळेस इकडे रायाला लगेच बाहेर कळतं की मिस बाहेर आलेली आहे. रायाही आता त्या दरवाजावरती हात फिरू लागतो आणि म्हणू लागतो, मिस बाहेर. आता मंजिरी मात्र तिथेच दरवाजाला डोकं टेकून रडत असते.
दादाला मात्र हे सगळं बघून खूपच राग आलेला असतो. आता इथे रात्रीची सकाळ झालेली असते. आता मात्र सकाळी सगळेजण आपापली कामं करत असतात. शंतनू मात्र दरवाजाजवळ येतो आणि म्हणतो, अरे बापरे, रात्र संपली, आता दिवस उजाडलाय, ऊनही पडलंय, म्हणजे हा राया नक्की गेला असणार. पण या सगळ्यांना किती विश्वास होता ना, हा राया अजून थांबेल, तो तुला भेटल्याशिवाय बोलल्याशिवाय जाणार नाही. पण कुठे गेला यांचा विश्वास? गेला ना तो राया निघून. आता आता जेवतील आपोआप सगळेजण, असे म्हणून शंतनू लगेच दरवाजा उघडतो आणि बघतो तर राया अजून हातात बुके घेऊन तिथेच दरवाजाजवळ उभा असतो. इथे रायाबरोबर आता डिफिकल्ट डंकी गावातली बरीचशी माणसंही जमा झालेली असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, दादा आता बोलायचं ना आपण, चालेल ना बोललं तर? तेव्हा शंतनू लागतो, अजिबात नाही राया, मला तुझ्याशी बोलायचं नाही हे मी तुला सांगितलं होतं ना, तरी अजून तू इथेच उभा. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ दादा, अरे चुकल्याला देवही माफ करतो रे, एक संधी देतो. मग दादा तू मला एक संधी देऊन बघ ना, बोलून बघ ना माझ्याशी, तुला नक्की मला काय झालं होतं काय नाही सगळं समजेल, एक संधी दे ना दादा. तेव्हा लगेच शंतनू लागतो, तुला माझा निर्णय सांगितलेला समजत नाही का? मला तुझ्याशी ना बोलायचंय ना भेटायचंय, त्यामुळे तू इकडनं निघ, असे म्हणून शंतनू आता पुन्हा दरवाजा बंद करतो. त्याच वेळेस आता लगेच राया मात्र खूपच उदास झालेला असतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, राया भाऊ तू टेन्शन घेऊ नको, अरे आम्ही दादाला समजावतो, तुला एक संधी नक्की मिळेल. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी खिडकीत येतात आणि मग दादा हे बघा, आमच्या रायाभाऊला एक संधी द्या हो, खरंच एक संधी द्या, बघा ना त्याच्याशी बोला ना. त्याच वेळेस आता लगेच गावातील लोक म्हणू लागतात, हो आपणही रायाची बाजू मांडायला पाहिजे, आपण रायाची साथ द्यायलाच पाहिजे. सगळे लोक आता रायाच्या बाजूने उभे असतात. शंतनूला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शंतनू खिडकीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए राया, तुझ्याच्याने जमलं नाही म्हणून एवढे सगळी तुझी पंटर लोक घेऊन आलायत का? पण हे बघ, आता मी कुणाचंही काही ऐकणार नाही, असे म्हणून आता शंतनू लगेच डिफिकल्ट आणि डंकीच्या तोंडावरती खिडकी बंद करतो. डिफिकल्ट डंकी मात्र दादा असं नका करू असे जोरजोरात ओरडत असतात, म्हणत असतात. त्याच वेळेस आता लगेच शंतनू म्हणू लागतो, बघितलं बघितलं या गुंडाची नाटकं, अरे किती नाटकं करतोय, एकटा होता पण आता तर त्याची पंटर लोकंसुद्धा घेऊन आलाय, पण आता तर मला आणखीन राग आलाय, आता तर मी त्याच्याशी बोलणारही नाही आणि भेटणारही नाही. पण मात्र कोणी होऊ नाही हा नाही, शांत ज्याची त्याची कामं करत असतात. आता शंतनू मात्र सगळ्यांकडे एकटक बघत असतो. नाना उभी राहून पेपर वाचत असतात, जीजी आता डाळ निसत असते तेही उभी राहून, मंजिरीचंही काम चालू असतं. मंजिरी आता दादासाठी चहा घेऊन येते. आता रुजिदाही कपड्यांच्या घड्या उभ्या राहूनच घालत असते. त्याच वेळेस मंजिरी मागते, दादा हे घे चहा. तेव्हा शंतनू आता सगळ्यांकडे बघतो आणि मला तुम्ही घेतलाय चहा?
घेतलाय का? आता मात्र कोणी हा नाही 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 काहीच बोलत नाही. शंतनूला मात्र खूप राग येतो. रागाच्या भरातच तो चहाची बशी फेकून देतो. आता मात्र लगेच मंजिरी लागते दादा. तेव्हा दादा लगेच आता ओरडतच म्हणू लागतो, का त्या गुंडासाठी एवढं सगळं करतायत? तो गुंड बाहेर जेवला नाही म्हणून तुम्ही सगळे उपाशी आहात. तो बाहेर उभाच आहे रात्रभर म्हणून तुम्ही खाली बसत नाही आहात का? आणि तोवर मी त्याच्याशी बोलणार नाही तोवर तुम्ही माझ्याशी बोलणार आहात की नाही? हो किंवा नाही म्हणा ना. कोणी काहीच बोलत नाही. तेव्हा शंतनू लागतो, अच्छा समजलं मला, जोवर मी त्याच्याशी बोलत नाही तोवर तुम्ही माझ्याशी बोलणार नाही, पण मला काही घेणं देणं नाही, नाही बोलणार मी त्या गुंडाशी. आता तर मला त्याचा आणखीनच राग आलाय, त्यामुळे बास आता पुरे झालं. तुम्हाला काय वाटलं, तुमची सगळी नाटकं बघून मी तुमच्यावरती भाळेल आणि त्या रायाशी बोलेल? जमणार नाही हं. तो गुंड ना बोलायच्या लायकीचा आहे ना त्याचा चेहरा पाहायच्या लायकीचा आहे. त्यामुळे बास, त्या गुंडाबरोबर आता मी बोलणार नाही. माझं मत आणि मन कोणीही बदलू शकत नाही. तुमची कितीही नाटकं झाली तरी चालेल, पण माझं मत आणि मन मी बदलवणार नाही. आता तर मी त्या रायाकडेच बघतो, असे म्हणून आता शंतनू पटकन दरवाजाजवळ येतो आणि दरवाजा उघडतो. त्याच वेळेस शंतनूला आता दादाला लगेच बघताच राया म्हणू लागतो, दादा आता बोलायचं ना, चल की आता बोलूया. तेव्हा लगेच शंतनू बाहेर येतो आणि ओरडतच म्हणू लागतो, अजिबात नाही, सांगितलं ना माझा निर्णय झालाय, मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू इकडनं निघ. आणि हे सगळे लोकांना का घेऊन आलाय तू इकडे? तेव्हा लगेच आता गावातील लोक म्हणू लागतात, राया भाऊला एक संधी द्यायलाच पाहिजे, नेमकं तू का रायाशी बोलत नाही हे आम्हाला समजायलाच पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो दादा, पण का बोलायचं नाही तुला, सांग ना, का माझ्याशी बोलत नाहीये तू? आता मंजिरी, नाना, जीजी सगळेजण आता लगेच दरवाजात येतात. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, नाहीच बोलायचं मला तुझ्याशी, आणि का बोलायचं नाही ना ते पण सांगतो, पण त्याआधी मला तुला एक जाब विचारायचा आहे. तेव्हा राया लागतो, जाब? कसला जाब? तेव्हा शंतनू लागतो, कारण तू या घरातल्या लोकांचा छळ करतोय, शांतता भंग करतोय या घराची. तेव्हा राया लगेच आता नाना, जीजी, मंजिरी सगळ्यांकडे बघू लागतो. त्याच वेळेस शंतनू लागतो, हो, कारण तू इथे बाहेर दरवाजात उभा आहे ना, म्हणून या घरातलं कोणी आतमध्ये बसलेलं नाहीये, रात्रभर सगळी लोक अशीच उभी आहेत आणि तू इथे जेवण करत नाहीये ना, म्हणून आतमध्येही कुठल्याही माणसाने जेवण केले नाही, सगळे रात्रभर उपाशीच आहे आणि तू कुणाशी बोलत नाहीये म्हणून या घरातले लोकही गप्प आहेत, शांतता भंग झाली या घराची. तू झोपला नाही म्हणून या घरातलं रात्रभर कोणीही झोपले नाहीये. त्यामुळे राया, अरे तुला कळत नाहीये का, तुझ्यामुळे या सगळ्या लोकांना त्रास होतोय, तुला कसं कळणार म्हणा, तू एक गुंड आहे ना, एवढी कळायची अक्कल पाहिजे ना तुझ्यात, तुला दुसरं काय येतं रे गुंडगिरी सोडून? राया मात्र आता नानाजीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस शंतनू लागतो, तुझ्या या अशा वागण्यामुळे जर नानाजीजीला काही झालं असतं तर याची जबाबदारी घेतली असती का तू? सांग ना, अरे घेतली असती का?
अरे नाना जीजीचा मुलगा मानतो ना स्वतःला, मग आई वडिलांना असा त्रास होतो हे तुला बघवत नाही का? त्यामुळे निघ आता इकडनं निघायचं ना, मला तुझ्याशी बोलायचंय ना तुला भेटायचंय, कारण तू माझ्या बहिणीबरोबर लग्न करण्याच्या लायकीचाच नाहीये, त्यामुळे निघ इकडनं. असे म्हणून आता शंतनू दादा लगेच घरात निघालेला असतो. त्याच वेळेस राया पटकन शंतनू दादाचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही शंतनू दादा, तू कितीही म्हणाला तरी हा राया इथून हलणार नाही, कारण या रायाचं मिसफायरवरती खूप प्रेम आहे आणि तू बोलल्याशिवाय तू भेटल्याशिवाय मी इकडनं कुठे बी हलणार नाही. आता शंतनूला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शंतनू मंजिरीकडे बघतच म्हणू लागतो, मंजिरी बघ बघ अगं हा कसा गुंडासारखी जबरदस्ती करतोय, याने मुळात म्हणजे माझा हात पकडायची हिंमत केलीच कशी, एवढी हिंमत या गुंडात, सोडणार नाही या मी तुला. मंजिरी बघ अगं याची वागणूक कशी आहे, याचं बोलणं चालणं कसं आहे, तू लक्षात घे मंजिरी. अगं या गुंडाशी जर तुझं कदाचित लग्न झालं ना तर भविष्यात तुमच्या दोघांची भांडणं झाल्यानंतरही तो अशीच जबरदस्ती करेल तुझ्यावरती, जशी माझ्यावरती करतोय. आणि ए राया, तुझी हिंमत कशी झाली रे या शंतनूचा हात पकडायची? हे बघ माझा निर्णय झालाय, तुला समजतंय ना, मग निघ इकडनं. तेव्हा राया लागतो, नाही दादा, कितीही काही झालं तरी हा राया इकडनं हलणार नाही. हा राया तुमच्याशी बोलणार, तुमचं मत बदलणार आणि मगच इकडनं जाणार. तेव्हा मात्र आता शंतनू खूपच भडकतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सगळे गाववाले आता शंतनूला म्हणत असतात, रायाला एक संधी द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे. शंतनू लागतो, ठीक आहे, तुझं मिसफायरवरती खूप प्रेम आहे ना? तेव्हा राया लागतो, हो दादा, मिसफायरच्या प्रेमासाठी हा राया काय बी करू शकतो. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ठीक आहे, मग तयार राहा, तुला तलवारबाजी येतच असेल ना, मग तलवारबाजीमध्ये मला हरवून दाखव. मला जर हरवलं तर मी स्वतः तुझं आणि मंजिरीचं लग्न लावून दे, आणि जर तू हरला तर तुझं लग्न मंजिरीशी कधी येऊ शकत नाही. तेव्हा राया लागतो, ठीक आहे दादा, मला तुमचं चॅलेंज मान्य आहे. आता मात्र इथे लगेच आता दोघांमध्ये तलवारबाजी सुरू झालेली असते. मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. आता या तलवारबाजीत राया कसा जिंकणार आणि मिसफायरशी कसं त्याचं लग्न होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.